वाशिम जिल्ह्यातील रिठद गावातील चार्टर्ड अकाउंटच्या विद्यार्थ्याला पदवी प्राप्त. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील प्रतिष्ठित लघु व्यावसायिक जुगलकिशोर मंत्री यांची सुकन्या कुमारी नयना जुगलकिशोर मंत्री हिचे प्राथमिक शिक्षण वाशिम येथील एम एस सी शाळेमध्ये झाले व नंतरचे शिक्षण अकोला येथे सी एच्या शिकवणीचे वर्ग तीन वर्ष पूर्ण केले व पुणे येथे राठी आणि राठी कंपनीमध्ये आर्टिकलशिपची तीन वर्ष पूर्ण करून पहिल्याच फेरीत उत्तीर्ण झाली आणि सात जुलै दोन हजार चोवीसला पुणे येथे एम आय टी कॉलेजच्या हॉलमध्ये इन्स्टिट्यूट चार्टर्ड अकाउंटंट ऑफ इंडियाच्या आयोजित कार्यक्रमात ही पदवी आईवडिलांच्या व निमंत्रित पाहुण्यासमक्ष घेण्यात आली. आईवडिलांचा छोटासा रेडीमेड कापड दुकानचा व्यवसाय असून इतर जगण्याचे व मुलीच्या शिक्षणासाठी आर्थिक रूपात इतर कोणतेही साधन नसल्याने या छोट्या व्यवसायावर व परिस्थितीवर मात करून मुलीने सी एचे शिक्षण घेत आईवडिलांनी तिच्या आशा आकाराला येण्यासाठी पूर्ण केल्या. त्यामुळे नयना हिने पहिल्या फेरीतच सी ए परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत आज पदवीही प्राप्त केली. त्याचा गावाला आनंद झाला. यासारखे गावासाठी भाग्य नाही. गावाच्या नावात तिच्या सी एच्या शिक्षणामुळे भर पडली. नयना मंत्री हिला आई-वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यात यश आले. नयनाचे गाव स्तरातून सर्वत्र कौतुक होत आहे. हिने सी एची पदवी प्राप्त करून आई-वडिलांना सुखद असा धक्का दिला आहे. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील एक विद्यार्थी व रिसोड तालुक्यातील नयना हे दोनच विद्यार्थी वाशिम जिल्ह्यातील उत्तीर्ण होऊन पदवी प्राप्त केली. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरू पाटील.
परिवारातील सर्व सदस्यांच्या समोर समक्ष देण्यात आले आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी नैना जुगलकिशोर मंत्री, वाशिम जिल्ह्यातील एका छोट्याशा रिठद गावाची मूळ रहिवासी असून माझे प्राथमिक शिक्षण दहावीपर्यंतचे आम आमच्या वाशिम येथील एस एम सी इंग्लिश स्कूलमध्ये चांगल्याप्रमाणे पूर्ण के झाले आहे. समोरील सी एचे शिक्षण तीन वर्ष मी अकोला येथे अकोला येथे पूर्ण केले आणि नंतर सी ए फायनल आणि आर्टिकलशिपसाठी मी पुण्यातून पुण्याला गेले आणि पुण्यामधून पुण्यातील नामांकित कंपनी राठी राठी कंपनीमधून मी माझे सी एचे सी एचे आर्टिकलशिप संपूर्ण केली आहे. त्यानंतर दिनांक सात जुलै रोजी the institute of chartered अकाउंटंटच्या तर्फे आयोजित कॉन्व्होकेशनमध्ये मला सी एचे सर्टिफिकेट तेथील उपस्थित मान्यवर आणि परिवाराच्या परिवारातील सर्व सदस्यांच्या समोर समक्ष देण्यात आले आहे. जय महारा जय हिंद, जय महाराष्ट्र.